नमस्कार, कसं काय मजेत ना? सगळेजण मजेत असावे हे देवाचरणी प्रार्थना. तर आज आपण बनवूया chapati. किती प्रकारचे असतात chapati आपण बनवताना आपल्या हाती आहे. एक पदरी, दोन पदरी, तीन पदरी, चार, पाच असंच सगळं आपण करू शकतो. तर मी इकडे चार प्रकारचे म्हणजे रेग्युलर आपण करतो तशा प्रकारे चार प्रकारचे chapati कसं करायचं दाखवत आहे. तर मी एक इकडे गोळा घेतले आहे. ते गोळा हाताच्या सहाय्याने अशा प्रकारे लहान लहान लिंबा एवढे तीन गोळा करून घ्यायचा आणि थोडंसं लाटून त्याच्यात पीठ आणि तेल लावून छान असं पीठ लावून लाटून घ्यायचा. कुकर ठेवलेला, कुकरचा शिटी झाला म्हणून थोडंसं ब्लर झाला. गोळा करून घेतले आहे ते छान लाटून घ्यायचा. चपातीचं पीठ आम्ही लावतो ना, म्हणजे मळतो ना, तसं आपल्याला मऊ पाहिजे असेल तर थोडंसं आपण मऊ मळून घ्यायचं. जर आपली पीठ थोडंसं कडक झालं तर आपली chapati मऊ होणार नाही, तर ह्याचे आपण लक्ष द्यायला पाहिजे. chapati आपण इकडं हलक्या हाताने लाटून घ्यायचं, म्हणजे फुगले पाहिजे. तर हे बघा chapati इतकं मोठं झालं. तर आपण पातळ पण करू शकतो आणि जाड पण करू शकतो. जाड आपण chapati करून घेतले ना छान मस्त बुरबुरीत फुगतो. जर आपल्याला पातळ करून घेतलं जरा फुगायचं कमी असतं. नवीन chapati करतात ना त्यांना हा टिप समजून घेतले पाहिजे. नवीन कोण करतात म्हणजे आता सध्या आमच्या घरात आमची मुलगीच आहे, तर नवीन आहे ती करायला म्हणजे काय तुझं chapati फुगतो आणि माझं फुगत नाही असं तिचं सारखंच कंप्लीट असतं. तर त्यांच्यासाठी हा फारच उपयोगी पडेल. म्हणजे जाड थोडंसं पहिल्यांदा केलं की मस्त छान. तर हा आपला दुसरा chapati करूया. तेच कणिक वापरून एक दोन लहान लहान गोळे करून घेतले आहे. तर आपण नॉर्मल पुरी करतो ना तसं पुरीसारखं आपण लाटून घ्यायचं. मग त्याच्या मधोमध तेल लावायचं आणि जास्त थोडंसं पीठ लावून घ्यायचं. मग एकावर एक ठेवून पीठ लावून आणि अशा प्रकारे लाटून घ्यायचं. मग जास्तीत जास्त कुठलेही आपण chapati करतो ना जास्त त्याला प्रेशर द्यायचं नसतं. हलक्या हाताने अशा प्रकारे मोठे करून घ्यायचं. मग नवीन जे कोणी आपलं chapati करायला मैदानामध्ये उतरतात त्यांना हा chapati करायचा अजिबात प्रॉब्लेम होणार नाही. तर एकदा हा नक्की कर ट्राय करा. आणि जसं म्हणजे कर्नाटकामध्ये अशा प्रकारे दोन पदरी chapati जास्त करतात. chapati भाजून आपण साईडला ठेवतो ना तशा प्रकारे आपण हे दोन chapati बाहेर पडतात. इकडं या बाजूचं, इकडं या बाजूचं, म्हणजे एकावर एक ठेवले की हे पण छान मऊसूत होतात. हे बघा अशा प्रकारे आपली chapati तयार होतो, पदरी chapati. तर पहिला मी केलं ना तीन पदरी chapati, ते काय म्हणजे त्याचं पदर सुटणार नाही, फक्त तीन पदरी chapati असतो. तर हे आपला रेग्युलर chapati आहे. एकच गोळा घ्यायचा, मग त्याचं तीन भाग करून घ्यायचा, त्याच्यामध्ये पण थोडंसं तेल पीठ लावून घ्यायचं, मग राऊंड अशा प्रकारे करून घ्यायचं. आपण कसं परफेक्ट आहे, इतके वर्ष झालं आपलं सवय पडलेलं असते म्हणून आपल्याला परफेक्ट येतात. तर नवीन कोण असतात ना त्यांना अशा प्रकारे एकदा फर्स्ट टाइम करत असताना त्यांना काय हा जमणार नाही. नंतर तुम्हीच म्हणाल की हिला एकटीला जमते की काय. तर माझ्या घरात ना माझ्या मुलगीला मी शिकवत आहे chapati कसं करायचं. पहिल्यांदा मी तिला शिकवायला गेले ना त्यावेळी वाकडं तिकडं chapati व्हायचं, त्यांना कोणाला गोल गोल ती नाहीच होणार. मला पण असेच झालेलं. माझी आई जेव्हा मला शिकवत होती त्यावेळी मला पण तसंच होत होतं. मग नंतर मी तिला समजावून सांगितले की पहिल्यांदा तू एक पदरी चपाती कर, दोन पदरी कर, मग नंतर तुला अशा प्रकारे त्रिकोणी चपाती राऊंड कसं करायचं तुला समजेलच. मग आता सावकाश करत करत तिला सगळं समजत आलं आहे. तर अशा प्रकारे ना पहिल्यांदा कोण करतं त्यांना जमत नाही. तर हा आहे आपला चौथा प्रकार. दोन भाग करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पण तेल आणि पीठ लावून घ्यायचं. मग अशाच प्रकारे सेम आपण लाटून हलक्या हाताने लाटून घ्यायचं. तर आपले सगळे प्रकारचे चपाती तयार झाले. तर ह्याच्यामध्ये ना चपाती करायचं पद्धत वेगवेगळ्या असतात आणि फुलका करतो. तर आपला आवडता चपाती कुठले आहेत तुम्ही नक्की मला सांगा. आणि तुम्हाला हा चार प्रकारचे चपाती आवडले की नाही, आणि आवडलं तर का आवडले आणि नाही तर का, आणि ह्याच्यात काहीतरी
नवीन प्रकारचे चपाती आपल्याला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा.
मी असं का सांगते असं तुम्हाला होईल, कारण घरामध्ये शिकणारी मुलगी आहे, म्हणजे तिला आता शिकवता शिकवता मला समजून आले की नवीन जे कोणी करतात त्यांना लवकरच लवकर चपाती करायला होत नाही. ल चपाती एवढंच का, भाकरी पण त्यांना लवकर बडवायला जमत नाही. कारण आम्ही पण लहान असताना एक महिना तरी आपण शिकलो आहे, म्हणजे साईडचं जे भाकरीमध्ये हात धरायचं असतं ते सगळं. तर हे बघा, प चार प्रकारचे चपाती मी इकडे दाखवत आहे. हे पहिलं चपाती आणि दुसरं चपाती पदर चपाती, म्हणजे पदर सुटतो, आणि तिसरं आणि चौथं जे आहे ना ते पदर सुटत नाही.
तर हा चपातीचा रेसिपी आपल्याला कसं वाटलं मला नक्की सांगा आणि काही चुकलं तरी माफ करा.
आतापर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि भाकरीचं जर रेसिपी आपल्याला पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. तोपर्यंत पुन्हा भेटूया पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.